नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय भवर, Khedya gavakadil shetkari चॅनलचा ऑनर. मित्रांनो, आता एप्रिल महिना लागलेला आहे आणि आता म्हणजे शेतकऱ्यासाठी हा एप्रिल महिना म्हणजे हा एकदम शेवटची स्टेप आहे बघा. म्हणजे ज्या शेतकऱ्याला खूप पाणी असतं आणि आणि जास्त असूनसुद्धा ह्या एप्रिल महिन्यामध्ये खूप पाणी कमी होऊन जातं. म्हणजे पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्याला एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल आणि मेमध्ये शंभर टक्के पाणी कमी होत असतं. आणि प्रत्येकाला बोर वगैरे विहीर वगैरे घ्यायची असते ह्या दिवसामध्ये. तर मी माझा एक अनुभव सा शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर मी माझ्या शेतामध्ये इथे सात ते आठ वर्षापूर्वी बोर घेतलेला आहे. तर तो बोर ज्यावेळेस सात आठ वर्षापूर्वी बोर घेतला होता त्यावेळेस मला एवढा पाणी पाहायचा अनुभव नव्हता. मी असं मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की काय हा प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये तेच सांगतो, पण कसं असतं माहिती आहे का, तर त्यावेळेस मी पाणी कशा कशानं बघितलं होतं तुम्हाला मला आज हे सांगायचं आहे. <coughs> तर मी त्यावेळेस म्हणजे माझ्याकडं कॉपरचे एल रॉड होते, मी त्या एल रॉडनं पाणी बघितलं होतं. त्याच्यानंतर बरेचसे जण म्हणले होते की कोंबडीचं, गावरान कोंबडीचं अंडं, त्या अंड्यानं पण पाणी चेक केलं जातं. तर मी त्यांनासुद्धा चेक केलं होतं पाणी. पण हा जो बोर पॉईंट घेतलेला आहे मी त्यावेळेस तिथं फक्त फर्स्ट टाईम फक्त माझं तिथं अंडा हातावरती उभं राहिलं होतं. त्याच्यानंतर मी त्याच पॉईंटवरती बऱ्याच वेळेस अंडा घेऊन गेलो, तिथं अंडं उभं राहत नव्हतं. फक्त एकाच वेळेस तिथं अंडं उभं राहिलं होतं. म्हणजे मी अंड्यानं पण पाणी चेक केलं होतं. प पर बरेचसे जणं नारळानं पाणी चेक करतात, तर मी नारळानं पण चेक केलं होतं. आणि आता नारळानं पण नारळानं चेक करतात लोक, कॉपर एल रॉडनं चेक करतात. आणि माझा एक स्वतःचा एक व्हिडिओ आहे, कॉपरचा तांब्या, त्याच्यात पाणी घेऊन पाणी चेक केलं जातं. तर ते पण एकदम शंभर टक्के सक्सेस आहे मित्रांनो. पण आता बऱ्याच जणाला म्हणतात की ड्राय लाईन कशी ओळखायची. आता ड्राय लाईन मला त्या तांब्यावरती तर नाही सांगता येणार आणि कॉपरच्या एल रॉडवर बी नाही सांगता येणार ड्राय लाईन आहे की नाही. पण मी जी आता तुम्हाला जी माझी बोर घेतलेला आहे आणि त्याची जी लेअर आहे, धार आहे पाण्याची, तर ती वाती आज बी वाती, एप्रिल महिना चालू आहे तरी पण वाती. आणि तो फक्त ती जी लेअर ही इथं ही समजा ही बोर तिकडं आहे, पण मी बोरपासून जवळपास एक पन्नास फूट अंतरावरती तुम्हाला ही इथं बाजूला ती माझ्या बोरकडनं जी आलेली लेअर इथं दाखवत आहे दाखवणार आहे. आणि ती बोरची लेअर फक्त चार बोटं आणि म्हणजे सहा बोटं इतकीच रुंद आहे, म्हणजे एकटीचीपेक्षा पण कमी आहे समजा, सहा बोटं आहे समजा, सहा बोटं इतकीच रुंद आहे. तर मी येड रॉडनं पण चेक केलं होतं आणि मी आतापर्यंत कधी कोणाला सांगितलं नाही की समजा अंड अंड्याचं अंड्यानं चेक करता ते बऱ्याच जणाला माहिती आहे, येड रॉड बी बऱ्याच जणाला माहिती आहे, कॉपर तांब्या बी बऱ्याच जणाला माहिती आहे. पण अक्षरशः हा दगड, हा जो दगड आहे माझ्या हातामध्ये, ह्या दगडाने सुद्धा पाणी चेक करता येतं. आणि माझ्या हातातला जो दगड आहे सहा सात वर्षापूर्वीचा, तर मी ज्यावेळेस पाणी चेक केलं होतं हाच तो दगड आहे, कारण तो तिथं मी ठेवलेला होता. आणि मी आज तो दगड तिथं सहज मला दिसला, तर मी म्हणलं बघू आपण म्हणजे परत म्हणजे बोरपाशी तर मी चेक करतोच, पण त्याच्यापासून पन्नास ते साठ फूट अंतरावरती माझी तिथं बी सहा बोटाची जागा इतकीच लेअर आहे आणि इथं बी सहा बोटं इतकीच अंतराची लेअर आहे. तर जसं नारळानं चेक केलं जातं, मला तरी वाटतं एखाद्या वेळेस नारळ येडरॉड याने ड्रायलाईन ओळखता येत नसन, पण हा माझ्या अंदाजानं दगडानं जर पाणी चेक केलं तर शक्यतो ड्रायलाईनवर दगड कामच करणार नाही. माझ्या तरी अंदाजा असं मला वाटतं की जिथं पाणी आहे तिथंच दगड काम करत असन आणि ड्रायलाईनवरती तो शक्यतो हालचाल करणारच नाही. तर तुम्हाला मी थोडक्यामध्ये दाखवतो इथं की दगडाची पोझिशन कशी होती. बघा मित्रांनो, आता हे एक्झॅक्ट काय माहिती आहे का, आता इकडनं मी चालत आलो होतो, पण बोर तिकडं आहे, पण बोर तिकडं असल्यामुळं मी इकडनं चालत आल्यानंतर मला ही लाईन इथं भेटलेली आहे. भेटलेली म्हणजे मला पहिले मी माहिती आहे, कारण मी सात आठ वर्षापासून पन्नास वेळेस हे पाणी चेक केलेलं आहे ह्या जागेवरती. बो आपल्याला आण म्हणजे प्रॅक्टिस करा करताना म्हणा किंवा शिकाय करताना ह्या उद्देशानं मी आता हा व्हिडिओ बनवत बी आहे आणि तुम्हाला दाखवत पण आहे. बघा मी दाखवतो तुम्हाला, पायानं दाखवतो पहिले. हे बघा, डायरेक्ट दगड उचलतो. आता दगड आहे, कधी दगड शक्यतो दगड घेताना थोडा लय जास्त वजनाचा नाही घ्यायचा आणि पाषाण असणारा दगड घ्यायचा, शक्यतो मोरमाटाचा दुसऱ्या कशाचा दगड नाही घ्यायचा. पाषाणचा दगड आहे मित्रांनो हा. तुम्ही म्हणता ना हा दगड कशाचा आहे, हा गारीचा नाही वगैरे नाही, हा पाषाण दगड आहे, शंभर टक्के पाषाण दगड आहे. तर हा बघा मी तुम्हाला पायानं पण दाखवलं. हे बघा नारळ लगेच उचलतो. एखादा आम्हाला फक्त काळजी एवढी घ्यायची, दगड हातातून पडू शकतो, तो पायावर पडू शकतो, तुमचे बोटं फुटू शकतात, एवढी एक काळजी घेणं आहे. कारण पाय चेक करताना तो दगड शंभर टक्के एखादा आम्हाला बघा, भरपूर वेळेस पडायची चान्स येतो. इकडनं पण दाखवतो, हे बघा डायरेक्ट मागं फेकला जातो आणि हातानं पण दाखवतोय. बघा ही मोजून दाखवतो तुम्हाला. बा हे चार बोटं आणि हे दोन बोटं, हे सहा बोटाचीच लेअर आहे. कारण जर इथं बोर घेतला तर तुम्हाला शंभर टक्के पाणी लागेल. तर पण माझा जो बोर घेतलेला आहे तर तो असं इथं घेतला गेलेला आहे, म्हणजे जी समजा असा बोर घेतला गेलेला आहे, आता हे जो राऊंड आहे असा बोर घेतला गेलेला आहे, म्हणजे तो बोर घेत्या वेळेस ही धार कटलेली, पण इथून हे पक्क्या पाशांमध्ये पाणी लागल्यामुळे ती पस्ती जास्त वाढत नाही आणि जास्त पाणी इकडे येत नाही. हाच बोर जर कधी इथं घेतला असता मी तर माझी आज बी तीनची मोटर टाकलेली मी तीन एच पीची, तर आज बी माझी सहा म्हणजे पाच एच पीची मोटर चालली असती. पण तो बोर थोडा शिफ्ट झालेला आहे, पण त्याला आज बी एप्रिल महिन्यामध्ये सव्वा ते दीड इंची पाणी तो आज पण चालतो. तर बघा, हे बघा नारळ डायरेक्ट दगड फेकले जातो आणि इकडनं बी बा हे बा काय म्हणजे बरेच जण म्हणतात की म्हणतात की हे दगड माणूस हा मुद्दामून बोटं असे उचलतो, तसं काहीच नाही. फक्त काय माहिती आहे का, म्हणजे असा बऱ्याचशा जणांचं सांगितलेलं आहे की नारळ प्रत्येक जणाच्या हातात उचलत नाही, ही खरी गोष्ट आहे. मी पण असा बऱ्याच वेळेस अनुभव पाहिला. मी बऱ्याचशा जणांना म्हणलो तू नारळ घे, दगड घे किंवा येड, ते येड रॉडचं तर नाही सांगता येणार, ते येड रॉडचं प्रत्येक हातात काम करतं की नाही करतं, पण नारळ कॉप कॉपरचा तांब्या आणि दगड हे राशीवर असतं का ब्लड ग्रुपवर असतं हे मला नाही सांगता येणार, पण बऱ्याचशा जणांच्या हातावरती दगडं काम करीत नाही किंवा तांब्या वगैरे काम करीत नाही. बस मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. दगड घेऊन तुम्ही स्वतःच्या वावरामध्ये, हा पाचशेचा दगड आहे, प्युअर पाचशे दगड आहे.